भाऊ भारदस्त, तडफदार, तेजस्वी व्यक्तिमत्व असलेले आमचे भाऊ आजच्या जगात थैमान घालत असलेल्या या भ्रष्टाचारापासून अलिप्त राहिलेले, निस्वार्थीपणाने सतत कार्यरत राहिलेले. भाऊंचं जीवन विविध गुणांनी व्यापलेला एक अथांग महासागर होता. भाऊंचा जन्म बारा मार्च एकोणीसशे अकरा मध्ये पेडणे या गावी झाला. भाऊंच्या वडिलांचं नाव बाळकृष्ण होते आणि आईचे नाव श्रीमती होते. अगदी लहान वयात भाऊंवर पुष्कळशा जबाबदाऱ्या पडल्या. ते केवळ सात वर्षांचे असताना आई व नऊ वर्षांचे असताना त्यांच्यावरचं वडिलांचं छत्र हरपलं. त्यानंतर त्यांचे काका पुरुषोत्तम व त्यांचे काकी सत्यवती यांनी त्यांचं पालनपोषण केलं. भाऊंच्या वडिलांचा म्हापशाला कपड्यांचा व्यवसाय होता. तेव्हा भाऊंचं बालपण काही काळ म्हापशातच गेलं. आई वडिलांच्या निधनानंतर पणजीला काकांकडे त्यांचं वास्तव्य होतं. भाऊंना कसलंच व्यसन नव्हतं. नुसता चहा, कॉफी पण ते कधी घेत नसत. भाऊंचं शिक्षण मुष्टिफंड संस्थेच्या मराठी शाळेत पूर्ण केलं व पोर्तुगीज भाषेतील माध्यमिक शिक्षणासाठी त्यांनी आल्तेनो पणजी येथे लायसियममध्ये नाव दाखल केलं. तिथे मिस्तीस ही जमात सुद्धा शिकत होती. ही मिस्तीस जमात विद्यालयात खूप धुडगूस घालत असे, इतर मुलांना मारीत असे, त्रास देत असे. हा सारा प्रकार पाहून भाऊंना चीड येत असे. त्यांनी या लोकांना धडा शिकवण्याचे ठरवले आणि एक दिवस ती संधी चालून आली. वर्गात बसलेले असताना पेंगोट नावाच्या एका मिस्तीसाने भाऊंना डिवचले आणि शिवी दिली. भाऊंची कानशिले तापू लागली. वर्गाबाहेर सोडल्यानंतर भाऊंनी त्याला गाठून उताणा पडलो आणि बेदम चोप दिला. तेव्हा तो भाऊंच्या व इतर मुलांच्या वाटेला कधीच परत गेला नाही. अन्यायाविरुद्ध भाऊंना भारी चीड येत होती. ज्यावर अन्याय झाला त्याचा अन्याय दूर होईपर्यंत भाऊंना स्वस्थता लाभत नसे. भाऊंनी लहान वयात आर्थिक जबाबदारी पडून सुद्धा नोकरीच्या मागे न लागता मोठ्या चिकाटीने आपले व्यवसाय सुरू केले. सर्वप्रथम भाऊंनी रंगांचा व्यवसाय सुरू केला, मग लाकडाचा व्यवसाय सुरू केला, मग कोळशाचाही व्यवसाय सुरू केला. पण कोळशाच्या व्यवसायात भाऊंना तेवढा आर्थिक लाभ झाला नाही. पण एक दिवस डोंगर पालथे घालत असताना वेळगे येथे त्यांना खनिज असलेला डोंगर सापडला. त्यांनी ताबडतोब जरुरी असलेले नियम पाळून कामाला सुरुवात केली आणि खाण मालक झाले. खाण व्यवसायात भाऊंना भरपूर यश मिळाले. पुढे गोवा मुक्तीनंतर भाऊ गोव्याचे पहिले मुख्यमंत्री झाले. भाऊ नेमाने देवपूजा करायचे. दर रविवारी मार्दोळला जाऊन देवदर्शन करायचे. भाऊंनी फर्मागुडी येथे गणपतीचे देऊळ देखील उभारले आणि गुराख्यांची मनीषा पूर्ण केली. तसेच भाऊंनी पणजी येथे जिमखान्याची निर्मिती केली. फुटबॉल हा त्यांचा अत्यंत आवडीचा खेळ. भाऊंनी प्रत्येक खेड्यात, कानाकोपऱ्यात प्राथमिक शिक्षणाच्या सरकारी शाळा उघडल्या.
Goa medical college, Goa engineering college, Goa polytechnic, राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्था, गोवा विद्यापीठ, धरण प्रकल्प हे सगळे भाऊंच्या दूरदृष्टीचे द्योतक आहे. तसेच रोजगार निर्मिती व्हावी व सरकारचा महसूल वाढावा यासाठी त्यांनी M R F, Zuari agrochemical, सिबासारखे उद्योग वसवले. संजीवनी साखर कारखाना, साळावली, अंजुनासारखे प्रकल्प राबवले. स्वतंत्र गोव्याचा भाऊंनी संपूर्णपणे कायापालट केला आणि ते खऱ्या अर्थाने सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व औद्योगिक परिवर्तनाचे शिल्पकार ठरले.